हो मुशक वाहन सुख सजणारे गणपती, हे गजवदना गजानना, अन गौरीच्या नंदना रे गणपती गजवदना, देवा गजवदना, देवा गजवदना, हे लाल शेंदुरल्याला, लाल शेंदुरल्याला त्या गणपती गजवदना, गजानना देवा गजवदना,
देवा गजवदना
ओ देवा गजवदना.
गजवदना. आता कैसे येणे जाणे अन उघड्यावरच पाणी.
ओए अरे तू क्या तू क्या तू क्या?
सख्या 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 मित्रा, आज कुठं होतास?
हा
तुला दाढी नव्हती तेव्हा आपण भेटलो होतो.
हा अरे मित्रा काय सांगू तुला, आपण होतो फॉरेनला.
किती वर्ष झाले भेटीला आपल्या? काय सांगतो फॉरेनला?
हा हो हा तिथं काय का करणार, तू काय करत होता ते सांग.
काय सांगतो मित्र, फॉरेनला होता काय करत होता तिकडे? मी अरे मी नेता झालो मित्रा, नेता.
हा नेता झाला. हा हा नसतेत नसतेत.
आता तुला असं वाटत असेल की नेत्याला काही प्रॉब्लेम नसते, अडचणी नसते. अरे असते.
काय म्हणतो काय सांग बरं.
आणि मग अरे मित्रा, नेता तर झालो पण मी कुस्त्या खेळायला लागलो.
हा हा
नेता होऊन पैलवानकी केलं मी, पैलवानकी.
अरे बापरे.
आणि तुला वाटत असेल अरे कुस्ती म्हणजे काय असं अशी जत्रा फित्रातली नारळाची नाही.
हा हा हा
अरे पंजाबला गेलो होतो, पंजाबला.
पंजाबला.
हा तिथं जाऊन असं लंगोट बिंगोट लावून असं मैदानात उतरलो आणि तुला सांगतो, आणि दीड तास असं दंड ठोकत होतो.
हा हा
अरे अरे कोणी हाय का, कोणी हाय का, कोणी समोर आलं नाही.
दीड तास. हा
आणि आला ना एका तासानंतर खाली, ते खाली नाही का खाली जय माताजी.
हा. हा, माहिती आहे ना. हा.
आणि आला ना, पण मी घाबरतो काय? हा तो पंजाबचा पहिला तिकडं आणि मराठी पहिला इकडं, तो दोनशे छप्पन किलो आणि मी नुसता छप्पन किलो.
नाही नाही. हा. हा. हा.
पण डेअरिंग आपण घाबरतच नाही.
हा. हा. नाही. हा.
हे म्हणले खाली ये, तुला सांगतो.
हा.
खाली आला तिकडून, मी इकडून, दोघांची नजरा नजर झाली.
हा. हा.
ए, धरलं मला खाली, उचललं आणि आपटलं. उठलो परत, परत आमची झुंज सुरू झाली, परत झुंज सुरू झाली, परत खाली मला उचटलं, उचलला, आपटलं, मी खाली खाली वरी.
हा, उठला परत परत उठला. हा. हा. आणि आपटलं.
अजून उठलो आणि तुला सांगतो आज ती झुंज सुरू झाली, अजून खाली ना आपटलं, मी खाली आणि खाली वरी.
तू खाली. हा. हा. हा.
आमचं कसं झालं माहिती आहे काय?
हा.
खाली वरी खाली वरी खाली वरी खाली वरी खाली असं झालं मित्रा.
हा. हा.
अरे पंजाबचा पहिलवान दोनशे छप्पन किलोचा आणि मी छप्पन किलोचा.
आणि तू नुसता. हा.
चार तास दोन मिनिट कुस्ती चालत होती.
चार तास दोन मिनिट. हा.
हा काय झालं माहितीये का?
हा.
कुस्ती दोनच मिनिटात संपली.
हा.
चार तास मला उठवीत होते, बेहोश होतो ना मी.
हा.
असं झालं माझं मित्र. तुझं मर बा, माझं सोड.
काय मित्रा, काय थट्टा लावली. अरे आपण इथं जमलं कशासाठी?
मी काय म्हणलं, थोडस टिंगल करावं.
हा. हा.
टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पण बाजत नाही.
चहा का? हा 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 हा.
चहा चहा चहा. बरं जाऊ दे, महत्वाचा विषय.
हा.
आपण जमलो कशासाठी?
कशासाठी?
कशासाठी जमू दे मित्रा.
हा. हा.
अरे लय वाईट झालं ना माझं.
काय झालं मित्र?
बायकोचा झंगाट चालू आहे दुसरीकडे.
काय म्हणतो मित्र?
हो शंभर टक्के, एकशे एक टक्के बायकोचं कुठेतरी लपडं चालू आहे.
कशावरून? आपण कशावरून?
कशावरून?
हा?
आज दोन महिने झाले बायकोच्या अकाउंटला दीड हजार दीड हजार दीड हजार असं येतं. आता दीड हजार येतात अकाउंटला बायकोचे.
किती येत? सगळा कारभार तू सांभाळतो, शेती तू सांभाळतो.
सगळा कारभार मी सांभाळतो, पैशाचा व्यवहार मी सांभाळतो.
हा.
एक रुपया द्यायचा असलं तरी ती माझ्याकडून घ्यायची.
हा.
पण आता दोन महिने झाले ते असे ॲटिट्यूड मध्ये. अरे हाडे, आपल्याला काय तुमच्या पैशाची गरज नाही.
हा.
एवढा ॲटिट्यूड पैशानी रे.
कशाने कोण टाकतंय?
महिन्याला दीड हजार लफडा असणार आहे बायकोचा, शंभर टक्के लफडा असणार.
नाही, याचा आपण शोध लावला पाहिजे मित्रा.
शोध लावलाच पाहिजे.
हा.
टपकन दुर्गा भाऊजी, काय चाललंय का बसणार?
वहिनी, तुम्ही माझ्या बायकोची मैत्रीण आहे ना?
मग
माझ्या बायकोचं कुठं लपड सांगा बरं तुम्ही.
अहो भाऊजी, तुमच्या जिभेला काही हाड?
हाड. अहो वहिनी, मला एक सांगा, माझ्या बायकोच्या अकाउंटला दोन महिने झाले दीड दीड हजार रुपये येतात, बरोबर आहे? ते कुठून येतात?
ते तुमच्या बायकोच्या भावाने तिथं टाकलेत.
येडी आहे का वहिनी? वहिनी, माझ्या बायकोचा भाऊ दुनियाचा भोंगळी, नुसता पेतो. काल माझ्या खिशातले तीस रुपये घेऊन नाईन्टी पण असा झुलत होता. आणि तो का पैसे टाकणार बायकोला?
हा.
येड्या म्हणे धंदे सगळे.
हो, ते बायकोच्या भावाने मुख्यमंत्री साहेबांनी टाकले.
मुख्यमंत्री साहेबांनी.
मुख्यमंत्री साहेबांनी.
हा.
अच्छा अच्छा अच्छा, रक्षाबंधनसाठी टाकले का?
हा. हा.
नाही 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 ladkibahin योजना, त्याच्या
हा,
हा.
अंतर्गत टाकले ते.
अच्छा.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत. अच्छा अच्छा, बरं मला सांगा याच्यासाठी काय काय लागतं बरं डॉक्युमेंट?
हा.
पहिलं तर लागतं उत्पन्न, आधार कार्ड,
उत्पन्न, आधार कार्ड,
आधार कार्ड,
दोन पासपोर्ट फोटो आणि जे खातं.
दोन पासपोर्ट फोटो, हा.
आधार कार्डला लिंक असेल ते खातं.
हा. हा.
बर बर बर.
म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट लागतात काय?
बाई, एवढे सगळे डॉक्युमेंट आहेत आपल्याला मित्र.
हा. हा.
चल आपण लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून येऊ. चल.
भाऊजी,
हा.
हा हा, ladkibahin योजनेचे फॉर्म भरतो ना.
कुठं? मला तुमच्या दोघांवर डाऊट यायला लागलाय आता.
ओ वहिनी, तुमच्या काय जिबीला हाड?
हो.
आड.
हा, अहो त्याचे चार आणि माझे तीन, सात लेकर आहेत माझे.
हा. हा.
म्हणजे आमचे याचे त्याचे माझे माझे आणि तुम्ही आमचा डाऊट घेतो.
हा. हा.
अहो मला एक सांगा, ही जी योजना आहे, ही जी योजना आहे,
हा.
ही जी योजना आहे, त्याच्यासाठी काय वयाची मर्यादा आहे का?
हा.
काय?